काढून घे, काढून घे तरी.
जमीन.
काय सर्दी झाली.
काही दिवसापूर्वी आम्हाला माहिती मिळाली होती की बाहेर राज्यातून गांजाची विक्री इथं येऊन करत आहेत काही लोक आणि इथं पण किरकोळ प्रमाणावरती काही लोक गांजा विक्री करत आहेत. तर मला वाटतं एक 15 दिवसापूर्वी आम्ही बल्लारशामधून असा 4 किलो गांजा जप्त केला होता आणि ती कारवाई झाल्यानंतर SP सरांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की एक LCBचे मध्येच एक अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यांची स्पेशल NDPSच्या केस करण्यासाठी किंवा कारवाई करण्यासाठी एक टीम तयार करा. त्यानुसार मी मागच्या आठवड्यात एक अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यांची टीम केलेली आहे आणि त्यांना मी सूचना दिल्या होत्या की बाहेरून जो काही गांजा येतो आहे बाहेर राज्यातून, जसं तेलंगणा आंध्रामधून येतो, तर त्याच्यावरती आपण थोडी इन्फॉर्मेशन काढा. माझ्या टीमने इन्फॉर्मेशन काढली. काल आम्ही प्रथम एका इसमाकडून 4 किलो गांजा जप्त केला chandrapur राजुरामध्ये आणि त्याला आम्ही इंट्रोगेट केलं. इंट्रोगेट केल्यानंतर त्यांनी ज्याच्याकडून माल घेतला होता, तर राजुरामध्ये आम्ही एका गोडाऊनवर छापा टाकून 70 किलो आमच्या टीमने गांजा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये 5 आरोपी अटक केलेले आहेत. राजुरा पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल गुन्हा दाखल करून आम्ही तपास करीत आहोत. आणि जे वाहतूक केलेलं वाहन आहे, ते तेलंगणामधून जो काही गांजा आणला ते वाहतूक करणारं वाहनसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे आणि सदरची कारवाई आम्ही SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे.